मोताळा तालुक्यातील एक कोऱ्हाळा बाजार येथील जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळेत कार्यरत असलेल्या शिक्षिका Sunanda Jehughale यांनी विद्यार्थ्यांमध्ये एकरूप होत हजेरी घेण्याचा एक अनोखा आणि प्रेरणादायी उपक्रम सुरू केला आहे. वर्ग तिसरीतल्या 35 विद्यार्थ्यांची हजेरी त्या चेहरा न पाहता फक्त त्यांच्या आवाजावरून घेतात. मागे उभे असलेल्या विद्यार्थ्यांचा आवाज ऐकूनच त्या हजेरी पूर्ण करतात, ज्यामुळे त्यांच्या विद्यार्थ्यांवरील एकाग्रता आणि समर्पण स्पष्ट दिसून येते. आज अनेक जिल्हा परिषद शाळा बंद होण्याच्या मार्गावर असताना कोऱ्हाळा बाजार शाळा अपवाद ठरते. इथे पहिली ते आठवीपर्यंत 200 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शिक्षिका Sunanda Jehughale यांचा उपक्रम ग्रामीण शिक्षण व्यवस्थेसाठी एक प्रेरणादायक बनू शकते. maharashtra TV24 करिता शिवाजी मामनकर, बुलढाणा.
नमस्कार, मी कुमारी सुनंदा भास्करराव जेहुघाले. मी जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा कोऱ्हाळा बाजार येथे कार्यरत आहे सहाय्यक शिक्षक म्हणून. माझ्याकडे मागच्या वर्षी 2024-25ला इयत्ता दुसरी हा वर्ग आला. त्या वर्गामध्ये आपण रोज जशी प्रेझेंटी घेतो तर प्रेझेंटी मुलगा बघून आपण प्रेझेंट किंवा अबसेंट असं म्हणतो. तर मग मी ठरवलं की त्याच्याकडे न बघता फक्त त्याच्या आवाजावरूनच आपण त्यांची प्रेझेंटी घेऊन बघू. तर असं करून प्रत्येकाच्या आवाजावरूनच मी रोज त्यांची प्रेझेंटी घेते आणि मला तो आवाज ओळखायला सुद्धा येतो. त्यांचं आणि माझं कनेक्शन, समजा ते माझ्याशी बोलतात, गप्पा मारतात, जवळ बसतात, तेवढ्यावरूनच मग त्यांचं आणि माझं कनेक्शन असल्यामुळे मग मला लवकर त्यांचा आवाज ओळखायला येतो.
किती विद्यार्थी आहेत साधारण?
साधारणतः 33 विद्यार्थी आहेत माझ्याकडे.
आणि काय कशा अशी संकल्पना कशी काय होती तुम्हाला?
सहज म्हणजे मुलं कसे बोलतात तर मग ते वेगळे वेगळे आवाज काढायचे एक दिवस. मग सहज मग तो आवाज जरी वेगळा काढत असले तरी हा आवाज कोण काढतो हे मी ओळखायचे. त्यावरून ही संकल्पना सुचली.